नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी 12वी सायन्सनंतर Bachelor of Pharmacy B.Pharm जी 4 वर्षाची डिग्री आहे किंवा Pharm D Doctor of Pharmacy जो 6 वर्षाचा कोर्स आहे याला जर प्रवेश घेणार असतील तर CET सेलमार्फत B.Pharm आणि Pharm D रजिस्ट्रेशनसाठी पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ही मुदतवाढ झालेली असल्यामुळं या ठिकाणी registration, document verification, provisional merit list, final merit list, grievance period या सगळ्या गोष्टींमध्ये बदल झालेला आहे. तर वेळापत्रक कशा पद्धतीनं असणार आहे ते आपण बघूया. 19 ऑगस्टपर्यंत या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. पूर्ण सविस्तर वेळापत्रक कशा पद्धतीने असणार आहे ते आपण बघूया. या ठिकाणी B.Pharmच्या पोर्टलवरती गेल्यावरती आपण बघू शकतो की या ठिकाणी नवीन शेड्यूल कशा पद्धतीनं असणार आहे. तुम्ही इम्पॉर्टंट डेट सेक्शनवरती गेल्यावर पूर्ण शेड्यूल बघता येईल. 19 ऑगस्ट 2025पर्यंत तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करता येणार आहे आणि 20 ऑगस्ट 2025पर्यंत तुम्हाला ई स्क्रुटिनी असेल किंवा फिजिकल स्क्रुटिनी पद्धतीनं फॉर्म व्हेरीफाय करता येणार आहे. त्यानंतर 22 अर्थात 22 ऑगस्ट 2025 रोजी तुमची जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, तात्पुरती गुणवत्ता यादी आहे ती येईल. त्यानंतर 23 ऑगस्ट ते 25 ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी ग्रीव्हियन्स टाकता येणार आहे. नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी यामध्ये काही जर चुका आढळल्या असतील तर करेक्शन्स तुम्हाला करता येणार आहे. 23 ऑगस्ट ते 25 ऑगस्टच्या दरम्यान नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी, जेंडर यामध्ये काही चुका आढळल्या असतील तर ते करेक्शन करता येणार आहे. आणि त्यानंतर 28 ऑगस्ट 2025 रोजी तुमची फायनल मेरिट लिस्ट येईल. यानंतर जर वेळापत्रकात कुठले बदल झाले नाहीत तर या ठिकाणी 28 तारखेच्या नंतर कॅप राऊंडचं शेड्यूल येईल. अर्थात डिप्लोमाचं लास्ट डेट आहे ती 25 ऑगस्ट आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फॉर्म फिलिंगसाठी, आणि त्या दरम्यान दोन्हीही ते पॅरलल ठेवायला प्रयत्न करतील. जे काही अपडेट असेल ते आपल्या चॅनलवरती कळवलं जाईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. अर्थात वारंवार मुदतवाढ का होते याबाबत सविस्तर व्हिडिओ उद्या तुम्हाला सांगितलं जाईल की नेमकं काय रिझन आहे. अनेक जण म्हणत आहेत की CET सेलमुळे या चुका होत आहेत, तर नेमकं रिझन काय आहे याबाबत मी सविस्तर माहिती उद्या देईल. ठीक आहे, आता या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ झाली त्यामुळं पूर्ण बदललेलं वेळापत्रक आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. ही माहिती आवडली असेल, माझे एफर्ट्स आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला B.Pharmला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.